इथं कामाला सुरुवात होत आहे. प्रभात किरणजी जे रेल्वे विभागाचे अधिकारी आहेत, DGM ते इथं आलेले आहेत.
अ भाऊ मागे या. हो तो ठीक आहे ना.
सुबोधजी झा, ललितजी कोठे, इद्रिस सर, गुलजमा शाह सर्व त्या ठिकाणी आपण आमदार साहेबांना रीतसर पूजन झाल्यानंतर सातच थांबा. मौलवी सिटी या
अभी काम चालू हुआ नहीं है ये।
हाँ.
ये काम चालू हुआ नहीं है अभी ये।
खामगावचा जो सर्वात जुनं रेल्वे क्रॉसिंग आहे, या रेल्वे क्रॉसिंगच्या ठिकाणी आज अंडरपासचं काम सुरू होते आहे. याचं उद्घाटन माननीय देशाचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी काही दिवसांपूर्वी पुण्याला केलं होतं. तेव्हापासून गावात चर्चा होती की हा अंडरपास की ब्रिज हा कधी सुरू होणार आहे. भूमिपूजन तर झालं, पण हा उशिरा सुरू होण्याचं हे कारण हे आहे की इथे पहिल्यांदा फ्लायओव्हर हा मंजूर झाला होता 350-400 कोटी रुपयांचा, ज्याच्यामुळे लोकांना वेळही जास्त लागला असता, त्यांचं पेट्रोलचाही नासाडी झाली असती, पैशांची नासाडी झाली असती आणि जे काम कमी वेळात जिथे गावात पोचायचं आहे ते पोचण्याला त्यांना त्रास झाला असता. कारण हा वामननगरमधून सुरू झाला असता आणि पोलीस स्टेशनजवळ टी पॉईंट होऊन एक पॉईंट याला टावरला उतरला असता, एक पॉईंट बसस्टँडला उतरला असता आणि नाहक याचा त्रास नागरिकांना होणार होता. त्यामुळे आम्ही विनंती केली गडकरी साहेब देवेंद्रजींना आणि तात्काळ रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी देवेंद्रजींनी चर्चा केली, त्यांना निर्देश दिले. त्यांची नंतर माझ्यासोबत आणि PWDच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली आणि बैठकीअंती आमच्या लक्षात आलं की इथे अंडरपास फिजिबल आहे. त्यांना हे आम्ही पटवून दिलं रेल्वेच्या अधिकाऱ्यांना आणि नंतर त्यांनी मान्य केल्यानंतर आज जवळपास शासनाचे 275 ते 300 कोटी रुपये या माध्यमातून आज वाचलेले आहेत आणि 15 कोटी रुपये खर्चून अंडरपासचं काम आता तात्काळ सुरू होते आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की निश्चित या अंडरपासचं काम करत असताना तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला फेऱ्याने जावं लागेल, पण हे आपल्यासाठीच ही व्यवस्था उभी राहते आहे. त्यामुळे येणारे 2-4 महिने आपण त्रास थोडा सहन करावा, काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आपण सहकार्य करावं. एक चांगल्या क्वालिटीचा अंडरपास आपल्या गावात तयार होईल आणि यापुढे भविष्यात ना कोणाला दवाखान्यात जाताना त्रास होईल, ना कोणाला शाळेत पोहोचायला उशीर होईल आणि सगळ्यांच्या जीवनातील ही मोठी समस्या आता निकाली लागते.